I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पेण तालुक्यामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
छावा क्रांतीवीर सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नाने आयोजित पेण तालुक्यामध्ये चौथी छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी झाली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेस वंदन करून, छत्रपती संभाजीराजे पालखीचे पूजन करून महाराजांच्या चौकातून पालखी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत पालखी नगरपालिकेच्या समोरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये वारकरी संप्रदाय, इचलगिरी रसल संप्रदाय, नित्यपाठन भजन मंडळ मोठे वडाव यांच्या वारकरी गजरासोबत पोहोचली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक शांतिनिकेतन सोसायटी येथे आदरपूर्वक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रसंघ प्रस्तुत शिवकालीन लाठीकाठी तलवार दांडपट्टा चालवण्याचे प्रात्यक्षिक कार्यक्रम सादर करण्यात आले. ऐतिहासिक पद्धतीने जुन्या चाली परंपरा जपत जतन करत पार पाडण्यात आले. सदर कार्यक्रमांमध्ये प्रमुख उपस्थित अखिल भारतीय छावा संघटना कोकण प्रदेश अध्यक्ष धनंजय घरत व स्वप्नील घरत, तसेच शिवतेज युवा फाउंडेशन अध्यक्ष हेमंत पाटील, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नंदाताई म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते चैतन्य पाटील, छावा क्रांतीवीर सामाजिक संस्था रायगड जिल्हा सल्लागार दिलीप साळवी साहेब, सचिव दीपक संसारे, सहसचिव राजेंद्र ठाकूर, पेण तालुका महिला आघाडी अश्विनीताई ठाकूर, पेण उपतालुका उपाध्यक्ष संजय भोईर, उपशहर अध्यक्ष गिरीश म्हात्रे, तालुका सल्लागार राम ठाकूर, बाळकृष्ण ठाकूर, विनायक ठाकूर, गणेश म्हात्रे, विजय ठाकूर समाजसेवक उपस्थित होते. छावा संघटना अध्यक्ष जितेंद्र ठाकूर यांच्या संगतीने सदर कार्यक्रमास शेवटी विराम देण्यात आले.
बोला सर.
अ, जय शिवराय. मी अक्षय गायकवाड. आज चौदा मे दोन हजार पंचवीस संभाजी महाराजांची जयंती तारखेनुसार ही अ, पेण तालुक्यात व पेण शहरात जल्लोषात साजरी होते. तसेच आम्ही सगळे अ, श- शिवभक्त व शंभूभक्त ही जयंती जोरात साजरी करतो. म्हणून आज अ, छावा अ, अ, सामाजिक क्रांतीवीर संघटना, विघ्नेश्वर ग्रुप व इतर पेणमधले सगळे ग्रुप हे मिळून अशी एक अ, पालखी काढत असतात आणि जल्लोषात कार्यक्रम साजरा करत असतात. अ, त्याच निमित्ताने आज संभाजी महाराजांना अ, नमन करण्यासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. संभाजी महाराज चौक, अ, चिंचपाडा पेण. तर इथं संभाजी महाराजांचं चौकसुद्धा होणार आहे. शासनाकडनं मंजूर झालेलं आहे आपल्याला व त्याला निधी देखील आलेला आहे. ते लवकरच तुम्हाला बघायला भेटेल पेणमध्ये संभाजी महाराज.
अ, आज छत्रपती अ, संभाजी महाराजांची जयंती पेणमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अ, काय सांगाल?
छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आज आपण छावा क्रांती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून साजरी करत आहोत. छावा क्रांती सामाजिक संस्था सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारी स- संस्था आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकासाठी आपण येथील माननीय आमदार साहेब अ, रवींद्र शेठ पाटील साहेब यांना आपण इथं बोलून श्रीफल फोडून भूमिपूजन केलेलं होतं. इथे चौकाचं काम होण्यासाठी जवळजवळ तीन ते चार वर्ष आता उलटून गेलेले आहेत. दुःख एवढंच वाटतंय का ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी ह्या स्वराज्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, चाळीस दिवस त्यांनी अहोरात्र यातना सहन केल्या, त्यांच्या हातापायाची नखं काढली गेली, डोले काढले गेले, हातपाय तोडले गेले, एवढा क्रूर त्यांना मरण दिलं देण्यात आलं तरी त्यांनी धर्म सोडला नाही, म्हणून त्यांना धर्मवीर ही पदवी मिळाली. परंतु आज लाजीरवाणी गोष्ट एवढी वाटते का तीन वर्ष उलटून छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकाला सत्तावीस लाखाची सत्तावीस लाखाची निधी म- मंजूर केलेली आहे आणि ही निधी मंजूर केलेली असताना त्याची पेपर आउट ही केलेली गेली, जाहिराती केली गेली, परंतु आज तीन वर्ष उलटून ही महाराजांचं इथं स्मारक होत नाही. ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट आम्हाला दुसरी काहीच वाटत नाही. आम्ही गेली तीन तीन वर्ष महाराजांच्या चौकासाठी मागणी करतो, परंतु तिथून चौकाचं का कारण का म्हणजे थांबलेलं आहे. आज महाराजांची तशी जयंती आहे. पंधरा दिवस अगोदर आम्ही अ, पालिकेला प्रशासनाला पत्रव्यवहार केला की महाराजांचा इथेशीन कार्यक्रम व्हायचा आहे, करायचा आहे, तरी यांनी इथेशीन रस्त्याचं काम खोदलं आणि इथला हा सगळा ठिकाण विद्रूप केलेलं आहे. आज महाराजांचं तिथं स्टेज असतो, आम्ही त्याच्यामुळं हा स्टेज रद्द केला.
अ, हेमंत सर, अ, धर्मवीर संभाजी महाराजांची आज जयंती आहे आणि ह्या जयंतीनिमित्त इथे कार्यक्रमही खूप मोठा झाला. पेणमध्ये रॅलीही अ, मोठ्या प्रमाणात फिरली. अ, महाराजांच्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम आज या ठिकाणी धर्मवीर छत्रपती स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांच्या जयंती दिनाच्या मी माझ्या सर्वच देशवासियांना आणि सर्वच शिवशंभू भक्तांना या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला येत्या काळामध्ये आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुक किंवा सोशल मीडियावर समजून न घेता त्यांचं कार्य काय आहे ना, हे खऱ्या अर्थानं नव्या पिढीपर्यंत या ठिकाणी आपल्याला समजून सांगावं लागेल. आणि त्याच माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी छावा क्रांतीवीर सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज पेणमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचा सोहळा फार मोठ्या आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो. यावर्षी तर त्यांनी अक्षरशः या ठिकाणी खरंच कौतुक त्यांचं या ठिकाणी करावं लागेल की छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचा धगधगता इतिहास या ठिकाणी सांगावा, त्या काळची युद्धकला काय असेल, त्यावेळचं प्रशिक्षण काय, त्यावेळची वातावरण काय असेल हे दाखवण्यासाठी आज या ठिकाणी अनेक मावळ्यांचा राष्ट्रवीर संघ यांच्या माध्यमातून या मैदानी आणि त्या काळच्या युद्धकलेचे प्रात्यक्षिक दाखवण्याचा कार्यक्रम देखील या ठिकाणी केला. निश्चितपणे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की मध्यंतरीच्या काळामध्ये एक चित्रपट आला होता छावा, आणि त्यानंतर सोशल मीडियावर किंवा आताच्या तरुणाईमध्ये एक वेगळ्या प्रकारचं एक लाट उसळली होती की जो तो फक्त स्टेटसवर मला किती छत्रपती संभाजी महाराज कळलेत किंवा त्यांचं बलिदान दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र आताच्या तरुण वर्गाला मला निश्चितपणे या ठिकाणी सांगणं आहे की जर एखादा चित्रपट आला, निश्चितपणे खरोखरच जर अशा प्रकारचे चित्रपट जर बनत असतील, त्याच्यातून जर आपल्या महापुरुषांचा इतिहास समोर येत असेल तर त्याचं नक्कीच कौतुक केलं पाहिजे. मात्र फक्त चित्रपटांमधून जर आपण प्रेरणा घेणार असू तर आपल्या इतिहासाबद्दल आपण किती अनिभिज्ञ आहोत हे आपल्याला या ठिकाणी समजलं पाहिजे. कारण ज्यांनी आपल्या उभ्या आयुष्याचा होम या ठिकाणी केला अशा छत्रपती संभाजी महाराजांच्या फक्त शेवटच्या काळातील त्यांच्या संपूर्ण जर आपण युद्धप्रसंगाचे कालखंड बघितलं तर साधारणतः आठ वर्षाचाच कालखंड त्यांना राज्यगादीसाठी मिळाला आणि त्याच्यामध्ये कधीही एकही लढाई न हरलेला जगाच्या इतिहासातील अपराजित योद्धा अशी ज्यांची ख्याती या ठिकाणी आहे त्यांचा इतिहास या ठिकाणी सांगणं फार कमी राहील. आणि तीस तीन तासाच्या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास या ठिकाणी मांडणं हे कधीच शक्य होणार नाहीये. त्यामुळे या अशा आभासी गोष्टीतून बाहेर पडून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज काय होते या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे. आजच आपण पाहिलं की पाकिस्तानच्या पहलगाम हल्ल्यानंतर या ठिकाणी आज आपण पाहिलं की आपल्या भारतीय सैन्याने व केंद्र शासनाच्या माध्यमातून जे ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी राबवलं गेलं, ज्या माझ्या राजानं या ठिकाणी स्वतःच्या रक्ताची लक्तर या ठिकाणी बाहेर पडेपर्यंत स्वराज्य धर्मासाठी आपला प्राणांची आहुती दिली, त्यांचं बलिदान खऱ्या अर्थाने जर समजून घेतलं तर त्यावेळी झालेलं ते खरंच सर्वात मोठं ऑपरेशन सिंदूर होतं असं मला वाटतं. आणि त्याचीच प्रेरणा घेऊन आज या ठिकाणी आपल्या आर्मीने ते पुढे चालवले याचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान असला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे सर्वांनाच आपल्याला आपल्या देशासाठी जर काही कार्य करावंच असेल तर आपल्याला आपल्या महापुरुषांची आठवण असणं या ठिकाणी गरजेचं असेल. पुनश्च एकदा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणाशी नतमस्तक होतो, त्यांना जयंती दिनानिमित्त पुन्हा एकदा त्रिवार वंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.